सर, चोपडा शहरात रात्री ज्वेलर्सचे दुकान फोडण्याचा प्रयत्न केलेले आहे. काय सविस्तर आणि किती आरोपी त्या फुटेजमध्ये दिसतात?
काल रात्री 2-3 वाजायच्या सुमारामध्ये मेन रोडवरचे एक दोन सोनाराची दुकानं आहे. त्याचे शटर थोडं वाकवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु ते काही त्यांना सक्सेस झालेलं नाही. एका मोटारसायकलवर तीन संशयित इसम चोर आम्हाला CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. त्याच्यावरून आम्ही त्यांचा शोध घेतो. परंतु सर्व व्यापारी, विशेषतः सराफ व्यापारी आणि इतर यांना आमचं आवाहन आहे की आपल्या आपल्या मालाची सुरक्षेची काळजी व्यवस्थित घ्यावी. दुकान बंद झाल्यानंतर जे काही सोनं वगैरे आहे ते व्यवस्थित लॉकरमध्ये ठेवावं. जे संशयित इसम आम्हाला CCTVमध्ये दिसत आहेत त्याचा चोपडा शहर पोलीस स्टेशनची DB team आणि स्थानिक गुन्हे शाखा JALGAON यांची टीम शोध घेत आहे. लवकरच आम्ही त्यांना निष्पन्न करून आम्ही अटक करू.
ओके.